निर्भय महाराष्ट्र पार्टीतर्फे कलेक्टर ऑफिससमोर बदलापूर येथे झालेल्या घटनेच्या निषेधार्थ आंदोलन करण्यात आले. यावेळेस पार्टीतर्फे गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्या अशा विविध घोषणा देण्यात आल्या. यावेळेस मोठ्या प्रमाणामध्ये निर्भय पार्टीचे कार्यकर्ते व अध्यक्ष उपस्थित होते.
जामीन नको, निलंबन नको. बडतर्फ करा, बडतर्फ करा. जामीन नको, निलंबन नको. बडतर्फ करा, बडतर्फ करा. जामीन नको, निलंबन नको. बडतर्फ करा, बडतर्फ करा. जामीन. लाडक्या बहिणीचे 1500 घाला चुलीत. अरे, लाडक्या बहिणीचे 1500 रुपये घाला चुलीत. आमचा जीव आमच्या मुली, पंधरा, आमचा जीव आमच्या मुली, 1500 रुपये.
बोला भावेसाहेब.
4 वर्षाच्या दोन चिमुकल्या जीवांवर अक्षय शिंदे अत्याचार करतो. आपटे बंधूंच्या शाळेमध्ये त्याला अभय मिळतं आणि शुभदा शितोळेसारखी नालायक, देशद्रोही, काम चुकार PI 12-12 तास गुन्हा दाखल करून घेत नाही, तर अशा पोलीस प्रशासनाची आम्हाला लाज वाटते. आज शुभदा शितोळेच फक्त दोषी नाही, प्रत्येक पोलीस स्टेशनचा PI हा देशद्रोही वाटतो आम्हाला, कारण तो कोणालाच न्याय देत नाही. तो राजकीय हस्तक्षेपाचा बळी पडतो. थर्ड क्लास असा पडलेला नगरसेवक, निवडून आलेला नगरसेवक, सरपंच असो, ग्रामसेवक, सरपंच असो, ग्रामसेवक, ग्रामसभेचा सदस्य असो, सगळ्यांच्या पुढं शेपटी हलवतो PI, API, ASI. अरे, आम्हाला तुमची लाज वाटते. आणि या शुभदा शितोळेनी सुद्धा या चिमुकल्या जीवांच्या आईवडिलांना 12 तास त्या बदलापूरच्या पोलीस स्टेशनला तिष्ठत ठेवलं, वाट पाहायला लावली. तिच्या अंगावर जे आम्ही महावस्त्र दिलेलं होतं, हे खाकी महावस्त्र जनतेच्या सुरक्षेसाठी आम्ही तिला दिलेलं होतं. त्याचा आम्ही तिला पगार मोजतो लाखांमध्ये, तरी शुभदा शितोळेला लाज वाटली नाही.
लाज वाटते, लाज वाटते.
तुमची लाज वाटते. तर या शुभदा शितोळ्यासारखेच प्रत्येक पोलीस स्टेशनचे PI, फक्त 4-5% अपवाद सोडा, 95% PI शेण खातात, आज देशद्रोह करतात, जनतेला न्याय देत नाही. ते कोणाच्या हातचे बावले होतात माहिती का तुम्हाला? ग्रामसभेचे सदस्य, सरपंच, ग्रामपंचायत पंचायत समितींचे सदस्य, जिल्हा परिषदेचे सदस्य, नगरसेवक, नगरपालिकांचे नगरसेवक, महापालिकांचे नगरसेवक, आमदार, खासदार, मंत्री यांचे ते हातचे बावले होतात आणि सगळ्या पोलीस स्टेशनांमध्ये हस्तक्षेप चालतो या सगळ्या नराधमांचा आणि त्याच्यामुळे प्रत्येक पोलीस स्टेशन खिळखिळं झालंय. पण एक माईचा लाल खाकी महावस्त्र घालून या हिजड्यांच्या फौजेला परतवून लावत नाही. ही हिजड्यांची फौज दिवसभर पोलीस स्टेशनमध्ये त्यांचे काळे थोबड खुपसत राहते. तर राजकीय हस्तक्षेप पोलीस स्टेशनांमधला बंद झाला पाहिजे. सत्ताधारी पण तसेच आणि हरामखोर विरोधक सुद्धा तसेच. 288 आमदारांना आम्हाला तुमची लाज वाटते. अरे, विधानसभेतल्या 288 आमदारांना आम्हाला तुमची लाज वाटते. राज्यसभेतल्या 200.